वडापावचा शोध. वडापाव म्हटलं की चटकन तोंडाला पाणी सुटतं. पण त्या वडापावचा शोध कसा व कोणी लावला हे तुम्हाला माहीत आहे का? जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतल्या एकोणीसशे साठच्या दशकामध्ये ashok vaidya Dadar station बाहेर एक छोटी टपरी चालवायचे. स्टेशनच्या बाहेर नेहमीच लोकांची दरवळ असायची. कामाला जाणारे कामगार, विद्यार्थी, रोजच्या प्रवासात असणारे मुंबईकर, सगळ्यांनाच काहीतरी झटपट आणि पोटभरीचं हवं असायचं. तर ashok vaidya टपरीमध्ये चहा, पोहे व शिरा विकायचे. त्या काळात बटाट्याच्या भाजीचे वडे बनवण्याचा प्रयोग त्यांनी केला आणि लोकांना देखील तो आवडला. बटाटा वड्यासोबत पाव कसा आला? नुसता बटाटा वडा खाणं काही लोकांना खूप अर्धवट वाटायचं. काहीतरी मिसिंग आहे असं वैद्यांना वाटलं. त्या काळामध्ये मुंबईमध्ये खूप साऱ्या इराणी बेकरी होत्या ज्यामध्ये पाव बनवले जायचे. हे स्वस्त व लुसलुशीत असायचे. यामध्ये वैद्यांनी चटणी व वडा ठेवून विकण्याचा प्रयत्न केला. लोकांनी त्याला इतका प्रतिसाद दिला की त्या वडापावचा आस्वाद घेण्यासाठी टपरीपुढे लोकांच्या रांगा लागायला लागल्या. कमीत कमी मिळणारं हे पोटभरीचं आणि स्वादिष्ट खाणं मुंबईकरांच्या आवडीचं बनलं. आजही वडापाव मुंबईचा लोकप्रिय फास्ट फूड आहे. वैद्य यांच्या प्रयोगाची बाकी नाश्तेवाल्यांनी कॉपी करायला सुरुवात केली. आता यामध्ये कोणीही किती चीज, पनीर टाकून कॉकटेल जरी करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा साधेपणा व चवदारपणा यामुळे तो एक फक्त पदार्थ नसून मुंबईच्या जीवनशैलीचा एक भाग बनला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि या कॅज्युअल कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.